Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ambadjalana वर्दीतील सिंघम अमोल गुरले यांची दमदार एन्ट्री, पंचावन्न लाख रुपयाची वाळू मुद्देमाल जप्त. अंबड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्वे यांचा मध्यरात्रीचा धडक कारवाईत दमदार एन्ट्री झाली, ज्यात त्यांनी अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या माफियावर जबरदस्त कारवाई केली. मठ पिंपळगाव शिवारातील दुधना नदीपात्रात पोलीस पथकाने छापा टाकून पंचावन्न लाख रुपयाचा वाळूचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेत एक हायवा ट्रक, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी मशीन समाविष्ट आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखाली टीमला गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की वा- काही वाळू माफिया हायवा आणि जेसीबीच्या मदतीने नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उत्खनन करत आहेत. व या माहितीवर कारवाई करण्यासाठी गुरले यांनी पोलीस पथक तयार केले आणि चकवणी देऊन अडीच वाजता बैलगाडीच्या साहाय्याने घटनास्थळी पोहोचले. तत्पूर्वी संबंधित ठिकाणी पोलीस पोहोचण्याचे रस्ते अत्यंत अडचणीचे होते. त्यामुळे पोलिसांनी चपळतेने वाणीयुक्त निर्णय घेत बैलगाडी वापरून उष्णतेत आणि अंधारातही यशस्वी छापा टाकला. त्याचा हा साहसी निर्णय वाळू माफियावर प्रभावी ठरला. अखंड पोलिसांनी वाळू माफियांना अचानक गाठून अवैध उत्खनन करणाऱ्या हायवा, मिनी हायवा आणि जेसीबी जप्त केले. एकूण पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. यामुळे वाळू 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 माफियामध्ये खळबळ उडाली असून स्थानिक स्तरावर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुकही होत आहे. पोलीस ठाणे अंबड येथे सदर कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Narode, police head constable Deepak Patil, police पोलिशी अरुण मुंडे, कोशी भानुशे आणि स्वप्नील भिशे यांनी महत्त्वाची भूमिका पार पडली आहे. सदर कारवाई करत असताना पोलिसांनी सर्वोत्तम समन्वय साधला आणि वाळू माफियावर तत्काळ कारवाई केली. सदर प्रकरणी पोलीस ठाणे अंबड येथे कलम तीनशे तीन कंसात दोन, बासष्ट तीन कंसात पाच भारतीय खनिज कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल कृष्णा खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांचं सर्वोपरी सहकार्य व मार्गदर्शन पोलिसांना या ठिकाणी यश प्राप्त करण्यासाठी मदतीचे ठरले. अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखालील या कारवाईने एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या धाडसी कारवाईमुळे वायू वाळू माफियावर बचक बसला आहे. त्यांनी कडक आणि परिणामकारक पद्धतीने कारवाई केली आणि त्याचं समर्पण व कठोरता हे सर्वांच्या नजरेत आहे. अमोल गुरले यांचा दबंग स्वभाव आणि कार्यप्रणवता यामुळेच अंबड पोलीस ठाण्याचे स्थानिक स्तरावर विश्वासार्हता वाढले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, ambadjalana.
मला सांगा, अं, वाळू माफियावर कारवाई केली तर माहिती आमच्या हाती होती, काय सांगा?
अं, काल दिनांक म्हणजे आज दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली की अं, मठपिंपळगाव शिवारामध्ये दुधना नदी पात्रामध्ये अं, अवैधरित्या वाळूची उत्खनन करून चोरी करणं चालू आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही रात्र गस्तीवर असलेले पी एस आय नरोडे आणि सोबत त्यांचे पथक, आमचे डीबी पथकातले दीपक चव्हाण, अ, अरुण मुंडे भिसे आणि चालक भानुसे असे आम्ही सर्व शासकीय वाहनांना तिथे गेलो. तिथे रस्ता एवढा हे झाला होता त्या मठपिंपळगाव शिवारात, तर गाडी आम्हाला जाणं शक्य नव्हतं दुधना नदी पात्रात. तर गाडी आम्ही साईडला लावून तिथे बैलगाडीच्या साह्याने अ, वाळू माफियांना चकवा देण्यासाठी आम्ही बैलगाडीच्या साह्याने तिथे गेलो. तिथे जाऊन छापा मारला. छापा मारला असता आम्हाला तिथे एक हायवा, एक मिनी हायवा आणि एक जेसीबी वाळू भरण्याच्या अ, तयारीसाठी आलेले तिथे आम्हाला मिळून आले. ते आम्ही ताब्यात घेऊन जप्त केले. त्यावर पोलीस स्टेशनला येऊन गुन्हा दाखल केला आणि एकूण असा पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे.
किती आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
त्यात एकूण तीन आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
रात्री किती वाजता येईल?
हे रात्री अडीच वाजता आम्ही तिथे छापा मारलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.